तिसऱ्या टप्प्यातल्या अकरा जागांमध्ये लातूर, सोलापूर आणि धाराशिवमध्ये काल मतदान पार पडलं. या मतदारसंघातून सुशीलकुमार शिंदे, देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे आणि अमित देशमुख यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली. इथून ओमराजे निंबाळकर आणि सुधाकर श्रृंगारे हे विद्यमान खासदार वगळले तर praniti shinde, राम सातपुते, अर्चना पाटील आणि शिवाजीराव काळगे असे नवखे चेहरे मैदानात होते. या व्हिडिओतून आपण प्रत्यक्षात मतदानाच्या दिवशी तिन्ही मतदारसंघात कोण चाललं, लोकांचं म्हणणं काय हे पाहणार आहोत. हे अंदाज नाहीत किंवा एक्झिट पोलही नाहीत, तर लोकांना काय वाटतं हे सांगण्याचा आमचा प्रयत्न आहे. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी बोलूयात Solapur लोकसभा मतदारसंघाबद्दल. Solapur लोकसभेबद्दल जी शेवटची आकडेवारी हाती आली त्यानुसार इथे सत्तावन्न पॉईंट एकसष्ट टक्के मतदान झालं. दोन हजार एकोणीसला हेच मतदान अठ्ठावन्न पॉईंट पंचेचाळीस टक्के होतं. त्यामुळे मतदानाच्या टक्केवारीत गेल्या वेळेपेक्षा फारसा फरक पडला नाही. विधानसभा वाईज बघितलं तर मोहोळमध्ये बासष्ट पॉईंट पाच, Solapur शहर उत्तर छप्पन्न पॉईंट ऐंशी, Solapur शहर मध्य पंचावन्न पॉईंट बत्तीस, अक्कलकोट सत्तावन्न टक्के, दक्षिण Solapur छप्पन्न पॉईंट सत्तावन्न टक्के, पंढरपूर अठ्ठावन्न पॉईंट शून्य नऊ टक्के मतदान झालंय. सोलापुरात शहरी भागातील मतदारांनी मतदानाकडे पाठ फिरवल्याचं दिसून आलं, पण ग्रामीण भागात मात्र मतदारांनी चांगला प्रतिसाद दिल्याच्या चर्चा आहेत. रस्ते, वीज आणि पाणी प्रश्नावरून सोलापुरातील मोहोळ तालुक्यातील भैरववाडी आणि मानगोळी इथल्या ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार टाकला. याचाच परिणाम काहीसा अंतिम टक्केवारीत पाहायला मिळाला. याशिवाय सोलापुरातील सिद्धेश्वर पेठ मतदान केंद्रावर बोगस मतदान झाल्याचा आरोप राम सातपुते यांनी केला. आता सोलापुरात काय होणार याबद्दल लोक काय म्हणतायत, तर सोलापूरमध्ये सुरुवातीला एकतर्फी वाटणारा सामना आता कट्टुकट झालाय. सोलापूरची लेक आणि आयात उमेदवार यावरून रंगलेलं सोलापूरचं राजकारण राम सातपुते यांना बॅकफुटला घेऊन जाणार होतं, पण शेवटच्या क्षणी मतदान मात्र अत्यंत घासून झाल्याचं बोललं जातंय. सोलापूरमध्ये राम सातपुते यांच्यासाठी मोदींनी सभा घेतली होती, त्याचा फारसा इम्पॅक्ट झाला नाही, पण योगींच्या सभेचा तेलुगू भाषिकांवर फरक पडला असं मतदानात दिसल्याचं लोक सांगतात. इथे सरकार विरोधातलं वातावरण, कांदा निर्यात बंदी आणि खतांवर लावलेला अठरा टक्के जीएसटी अशा मुद्द्यांवरून मतदारांमध्ये नाराजी दिसून आली. पण भाजपनं बूथ लेव्हलवर लावलेली यंत्रणा आणि महायुतीच्या आमदारांनी आपापल्या पॉकेट्समधून लावलेली ताकद राम सातपुते यांना प्लसमध्ये घेऊन जाणारी ठरली. दुसरीकडे प्रणिती शिंदे यांच्यासाठी राहुल गांधींनी घेतलेली सभा काही प्रमाणात त्यांच्या पथ्यावर पडताना दिसली. तसंच सुशीलकुमार शिंदे यांनी मतदारसंघात आखलेल्या रणनीतीचाही त्यांना फायदा झाला असं लोक सांगतात. विधानसभा मतदारसंघनिहाय सांगायचं झालं तर मोहोळ आणि दक्षिण सोलापूरमध्ये भाजप आणि काँग्रेसमध्ये घासून लढत झाल्याचं चित्र आहे, पण इथून भाजप लीड घेऊ शकतं असं लोकांचं म्हणणं आहे. तर पंढरपूर आणि Solapur शहर उत्तरमध्ये काँग्रेस प्लसमध्ये जाण्याची शक्यता आहे. अक्कलकोटमध्ये फिफ्टी फिफ्टी सामना आणि Solapur मध्यमध्ये भाजप वरचढ असल्याचं पाहायला मिळतंय. या मतदारसंघात कन्नड, तेलुगू आणि मराठा समाजाचं प्राबल्य आहे. यातील कन्नड आणि तेलुगू समाजाचा भाजपला पाठिंबा, तर दलित आणि मुस्लिम समाजाची एकगठ्ठा मतं प्रणिती शिंदेंच्या बाजूने असल्याचं लोक आणि पत्रकार सांगतायत.
एकूणच सध्याच्या घडीला कोण बाजी मारणार हे स्पष्टपणे कळत नसलं तरी दोन्ही उमेदवारांमधील मताधिक्य जास्तीत जास्त दहा ते वीस हजारांचं असेल अशी इथली परिस्थिती आहे. आता येऊयात धाराशिवकडे. धाराशिवमध्ये आधी मतदानाला संथ गतीनं सुरुवात झाली. इथे एकूण साठ पॉईंट एक्क्याण्णव टक्के मतदान झालंय. मागील निवडणुकीतही इथं साठ पॉईंट एक्केचाळीस टक्के मतदान झालं होतं. औसामध्ये एकसष्ट पॉईंट पासष्ट, बार्शीमध्ये चौसष्ट पॉईंट पंच्याण्णव, उमरग्यात अठ्ठावन्न पॉईंट शून्य दोन, धाराशिवमध्ये साठ पॉईंट एकवीस, परांडामध्ये एकोणसाठ पॉईंट पस्तीस, तुळजापूरला एकसष्ट पॉईंट बत्तीस एवढं मतदान झालंय. औसामधल्या मतदान केंद्रावर ईव्हीएम मशीनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानं जवळपास पंचेचाळीस मिनिटं इथलं मतदान थांबलं. अशातच मतदानाला गालबोट लागल्याची धक्कादायक घटना धाराशिवमध्ये घडली. भूम तालुक्यातील पाटसावंगी गावात मतदान केंद्रासमोरच समाधान शिंदे पाटील नावाच्या तरुणाचा खून झाला. मतदान केंद्रावर मतदान आणण्यावरून हा वाद झाला आणि त्यानंतर त्याचं पर्यवसन मोठ्या भांडणात झालं. यातूनच हा खून झाल्याची माहिती मिळते. या दोन घटना सोडल्या तर धाराशिवमध्ये उर्वरित ठिकाणी शांततेत मतदान पार पडलं. आता धाराशिवमध्ये कोण चालणार? तर धाराशिवमध्ये दीर भावजईत अटीतटीची चुरस रंगेल असं सगळ्यांना वाटत होतं. मात्र मतदान प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत इथली स्थिती एकतर्फी झाल्याचं सांगण्यात येतंय. ग्रामीण भागातून ओमराजे निंबाळकरांना प्रचंड प्रतिसाद मिळाला असं लोक सांगतायत, तर अर्चना पाटील काहीशा बॅकफुटला गेल्याचं चित्र आहे. अर्चना पाटील राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवत होत्या, मात्र कमळाची मतं अपेक्षेप्रमाणे त्यांच्याकडे शिफ्ट झाली नसल्याचं बोललं जातंय. पण शहरी मतदार मात्र त्यांच्या मागे उभं असल्याचं दिसून येतंय. हा मोदींच्या सभेचा इम्पॅक्ट असल्याचं बोललं जातंय. सकाळी तानाजी सावंत यांनी धाराशिव जिल्ह्यात भावनिकतेला मूठमाती देत जनता विकासाचं राजकारण स्वीकारणार असल्याचं वक्तव्य केलं होतं. पण दिवसभरातील परिस्थिती मात्र काहीशी उलटी दिसून आली. उद्धव ठाकरेंच्या सहानुभूतीचा फॅक्टर ग्रामीण भागात चांगलाच वर्कआउट झाल्याचं सांगण्यात येतंय. याबाबतची कबुली स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपचे कार्यकर्ते देत आहेत. धाराशिव लोकसभेतील तुळजापूर विधानसभा मतदारसंघ वगळता सगळ्या विधानसभा मतदारसंघात ओमराजे आघाडीवर असल्याचं बोललं जात आहे. भूम परांडा विधानसभेत शिंदे गटाचे तानाजी सावंत अर्चना पाटलांच्या प्रचारात सक्रिय झाले असले तरी इथे शरद पवार गटाच्या राहुल मोटेंनी ओमराजे निंबाळकर यांचं काम सोपं केल्याचं बोललं जात आहे. बार्शी विधानसभेत विद्यमान आमदार राजेंद्र राऊत असूनही मतदारांनी ओमराजेंना कौल दिल्याचं बोललं जात आहे. उमरगा आणि धाराशिव विधानसभेत ओमराजेंना दलित आणि मुस्लिम फॅक्टरनं मदत केल्यामुळं या दोन विधानसभा मतदारसंघात मशाल पुढे जात असल्याच्या चर्चा आहेत. औसा विधानसभेत भाजपचे आमदार अभिमन्यू पवार आणि बसवराज पाटलांची ताकद असली तरी कोर काँग्रेसचा वोटर ओमराजेंकडे वळल्याच्या चर्चा आहेत. तसंच बसवराज पाटलांच्या पक्षबदलाच्या भूमिकेमुळं लोक नाराज असल्यामुळं त्यांनी ओमराजेंना मदत केल्याचं बोललं जात आहे.
फक्त तुळजापूर विधानसभेत मात्र राणा जगजितसिंह पाटलांच्या प्रभावामुळे अजित पवार गट पुढे असल्याच्या चर्चा आहेत. आता येतो तो लातूर. लातूरमध्ये सकाळच्या सत्रात मतदारांमध्ये चांगला उत्साह पाहायला मिळाला. दुपारी उन्हामुळे मतदानाचा टक्का घटला, पण संध्याकाळी पुन्हा मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा पाहायला मिळाल्या. लातूरमध्ये साठ पॉईंट अठरा टक्के मतदान झालं. गेल्या वेळी हे मतदान पासष्ट पॉईंट सहा टक्के होतं. अहमदपूर साठ पॉईंट दोन टक्के, लातूर शहर एकोणसाठ पॉईंट त्र्याहत्तर, लातूर ग्रामीण एकसष्ट पॉईंट एकोणनव्वद, लोहा सत्तावन्न पॉईंट तीस, निलंगा साठ पॉईंट पन्नास, उदगीर एकसष्ट पॉईंट पन्नास टक्के मतदान झालंय. लातूर शहरातील गोदावरी कन्या प्रशाला बूथ क्रमांक पासष्ट ते शहात्तर या मतदान केंद्रावर आठ ते दहा लोकांची नावं मतदार यादीतून वगळण्यात आली असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. तर अहमदपूर तालुक्यातील सुनेगाव सांगवी येथील गावकऱ्यांनी थेट मतदानावर सामूहिक बहिष्कार टाकला. आता लातूरमध्ये वातावरण कोणाच्या बाजूने होतं? तर लातूरमध्ये देशमुख परिवार सक्रिय झाल्यामुळं काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांचं पारडं जड मानलं जात होतं. त्याचा प्रत्यय मतदान केंद्रावर दिसून आल्याचं बोललं जातंय. भाजपचे सुधाकर शृंगारे यांच्यासाठी निवडणुकीत तेवढा उत्साह दाखवला गेला नाही अशा चर्चा आहेत. लातूर लोकसभेतील विशेषतः लातूर ग्रामीण, लातूर शहर आणि लोहा कंधार या तीन विधानसभा मतदारसंघांमध्ये काळगेंच्या पाठीशी मतदार उभा असल्याचं बोललं जातंय. लातूर ग्रामीण आणि लातूर शहर या भागात देशमुख परिवारानं लावलेल्या ताकदीमुळे काँग्रेस आघाडीवर असल्याचं बोललं जातंय. तर लोहा कंधारमध्ये शेकापच्या श्यामसुंदर शिंदेमुळे काँग्रेसच्या बाजूनं आश्चर्यकारक निकाल लागण्याची शक्यता आहे. उदगीर विधानसभेत मुस्लिम आणि दलित मतांनी काँग्रेसचं पारडं फिरवल्याच्या चर्चा आहेत. निलंगा विधानसभा हा भाजपच्या संभाजी पाटील निलंगेकर यांचं होम ग्राउंड आहे, पण इथं सुद्धा काँग्रेस आणि भाजपात कट टू कट फाईट झाल्याच्या चर्चा आहेत. अहमदपूर विधानसभा मात्र लिंगायत मतांमुळे भाजपकडे शिफ्ट झाल्याच्या चर्चा आहेत. लातूर शहरातील मुस्लिम मोहल्ल्यात मतदानात वाढ झाल्यामुळं त्याचा फायदा काँग्रेसला मिळेल अशा चर्चा होताना दिसत आहेत. या व्यतिरिक्त लातूर लोकसभेच्या ग्रामीण भागात जरांगे फॅक्टर सायलेंटली वर्कआउट झाल्याच्या चर्चा आहेत. पण एकंदरीतच स्थानिक मुद्दे, दलित मुस्लिम मतं आणि जरांगे फॅक्टर लातूर लोकसभेत प्रभावी ठरल्याच्या बातम्या आहेत. थोडक्यात सोलापुरात कट टू कट, धाराशिवमध्ये एकतर्फी, तर लातूरात देशमुख बंधूंचा करिश्मा चालला असं लोक म्हणतायत. Solapur, लातूर आणि धाराशिवच्या लढतीबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.